जत तालुक्यात लोक वनवाशी पडले की त्यांची कामं करणार बाकीचे माप काढून तू फ्लॅट मध्ये याच काम करतो का फडणवीस साहेब तुम्हाला माझी एक विनंती आहे की अशा लोकांना तुम्ही ताबडतोब आवर घालावा पक्ष पक्ष सुतात तर ही संस्कृतीची भाषा नव्हे आणि जो माणूस बापू बापूबिरू आणि बापू बाळूमामाचं नाव घेऊन प्रत्येक भाषणा जो वापरतो बापू बिरू यातलं काय येतं तुला बाळूमामाचं काय येतं तुला तर ह्या गोष्टी तुम्ही जर वापरायच्या असतील तर त्यांच्या पद्धतीने पाऊल पाऊल टाका बाळूमाने काय केलं ते बघा बापगुरुंनी काय केलं समाज समाजासाठी ते बघा आणि तुम्ही समाजासाठी काय करता हे कर या हे सुद्धा तुम्ही जरा तपासून बघा आम्हाला जास्त लावू नका आम्ही बोलतो थोडकच बोलतो पण कार्यक्रमच करतो अरे जयंत पाटील म्हणजे तुला काय हलको फलतो माणूस वाटला का नाही त्या माणसाच्या नावाला लावून तुझी छड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही आणि त्या कुत्र्याचं नाव घेऊन त्याला एवढा मोठा करणं मी त्याला गोपीचे सुद्धा म्हणू शकत नाही कारण का तर तिची ती लायकीच नाही त्या लायकी म्हणून त्याला ना वागला नाही आमच्या संपूर्ण धनगर समाजाला महाराष्ट्रातल्या तालुक्यातलेच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या धनगर समाजाला त्यानं मालखानी राहायला पाहिजे काम केलंय